नमस्कार. शिक्षण म्हणजे प्रत्येक मुलाचा मूलभूत हक्क असं आपण नेहमीच म्हणतो. पण हा हक्क मिळतो कसा, भारतात कायद्याने तो कसा दिला जातो आणि आज त्याची काय स्थिती आहे, याच गोष्टी आपण आज जरा सविस्तर बघणार आहोत.
हो, आणि यासाठी आपल्याकडे महत्वाचे संदर्भ आहेत.
बरोबर. आज आपण बोलणार आहोत बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ बद्दल, म्हणजे आपला आर टी ई ॲक्ट. आपल्याकडे याची जुलै दोन हजार एकवीस पर्यंत अपडेटेड प्रत आहे.
आणि आणि शिक्षण मंत्रालयाची एक अगदी ताजी, म्हणजे सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसची अधिसूचना पण आहे. त्यात काही नियमांमध्ये बदल केलेत.
अगदी. तर आपलं उद्दिष्ट असं आहे की फक्त कलमं न वाचता हा कायदा काय म्हणतो, मुलांचे हक्क काय, शाळा, सरकार यांच्या जबाबदाऱ्या काय आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे हे जे अलीकडे परीक्षेसंदर्भात बदल झालेत,
हं, ते महत्वाचे आहेत.
त्याचा नेमका अर्थ काय हे सोप्या भाषेत समजून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया.
नक्की.
तर अगदी कायद्याच्या मुळाशी जाऊया. त्याचा गाभा काय आहे? काय सांगतो हा कायदा?
जवळच्या शाळेत पहिली ते आठवी पर्यंतचं शिक्षण.
म्हणजे प्राथमिक शिक्षण.
हो, प्राथमिक शिक्षण. ते पूर्णपणे मोफत आणि सक्तीनं मिळवण्याचा अधिकार हा कायदा देतो. ही एक कायदेशीर हमी आहे असं म्हणायला हरकत नाही.
आणि हा कायदा कुठे कुठे लागू होतो, म्हणजे व्याप्ती काय आहे, काही अपवाद आहेत का?
आता तर हा संपूर्ण भारताला लागू आहे. म्हणजे पूर्वी जम्मू काश्मीरचा उल्लेख वेगळा असायचा, आता तसं काही नाही.
अच्छा.
पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. मद्रसा, वैदिक पाठशाळा किंवा ज्या संस्था प्रामुख्याने फक्त धार्मिक शिक्षण देतात आणि ज्यांना आपल्या घटनेच्या कलम एकोणतीस आणि तीस नुसार संरक्षण मिळतं, त्यांना हा कायदा थेट लागू होत नाही.
हं. ओके. कायद्यात मूल कोणाला म्हटलंय आणि हे मोफत आणि सक्तीचं शिक्षण यात काय काय येतं नक्की?
वंचित गट.
म्हणजे?
म्हणजे अनुसूचित जाती, जमाती, सामाजिक किंवा शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले वर्ग किंवा अपंगत्व असलेली मुलं.
हं.
आणि दुसरा गट म्हणजे दुर्बल घटक.
दुर्बल घटक म्हणजे आर्थिकदृष्ट्या.
हो, म्हणजे ज्यांच्या पालकांचं वार्षिक उत्पन्न सरकारने ठरवलेल्या मर्यादेपेक्षा कमी आहे ती मुलं.
आणि मोफत शिक्षण म्हणजे काय? फक्त फी नाही?
नाही, फक्त फी नाही. म्हणजे कोणतीही प्रवेश फी, ट्युशन फी किंवा इतर कुठलंही शुल्क नाही. देणगी, ज्याला आपण कॅपिटेशन फी म्हणतो, ती पण नाही.
अच्छा.
असा कुठलाही खर्च नाही जो मुलाला किंवा पालकांना करावा लागेल आणि त्यामुळे मुलाचं शाळेत येणं थांबेल.
हं.
खरं तर पुस्तकं, गणवेश, वह्या, पेन्सिल या गोष्टींचा खर्चही यात यायला हवा.
अर्थात त्याची अंमलबजावणी राज्यांमध्ये थोडी वेगळी वेगळी होते.
आणि सक्तीचं शिक्षण, ही सक्ती कोणावर आहे? पालकांवर?
नाही, ही सक्ती प्रामुख्याने सरकारवर आहे, म्हणजे केंद्र सरकार, राज्य सरकार, स्थानिक स्वराज्य संस्था.
महानगरपालिका, पंचायत वगैरे.
हो, त्यांच्यावरही जबाबदारी आहे की त्यांनी हे बघावं की सहा ते चौदा वयोगटातलं प्रत्येक मूल शाळेत दाखल झालंय, ते नियमित शाळेत येतंय आणि त्याचं प्राथमिक शिक्षण पूर्ण होतंय. म्हणजे ही जबाबदारी केवळ पालकांची नाहीये.
अच्छा, म्हणजे मुलांसाठी हे हक्क आहेत, पण सरकारसाठी या जबाबदाऱ्या आहेत. मग मुलांना कायद्याने नक्की काय काय हक्क मिळतात?
खूप महत्वाचे हक्क आहेत. पहिला म्हणजे प्रत्येक मुलाला आपल्या जवळच्या शाळेत, म्हणजे नेबरहूड स्कूलमध्ये प्रवेशाचा हक्क.
जवळची म्हणजे किती जवळची?
साधारणपणे सरकारने नियम करून अंतर ठरवलेलं असतं, म्हणजे चालत जाण्याचं अंतर किंवा वस्ती शाळेच्या बाबतीत वेगळे नियम असू शकतात. उद्देश हा की मुलांना शाळेत यायला त्रास होऊ नये.
बरोबर. दुसरा कोणता महत्वाचा हक्क?
दुसरा आहे वयानुरूप वर्गात प्रवेश. म्हणजे समजा एखादं आठ वर्षांचं मूल आहे, पण ते कधी शाळेत गेलेलंच नाही, तर त्याला थेट तिसरीत प्रवेश द्यायचा, पहिल्या इयत्तेत नाही बसवायचं.
हं. पण मग त्याला आधीचा अभ्यास कसा येणार?
त्यासाठी कायद्यातच विशेष प्रशिक्षणाची म्हणजे स्पेशल ट्रेनिंगची तरतूद आहे. अशा मुलांना इतर मुलांच्या बरोबरीने आणण्यासाठी शाळांनी मदत करायची आहे.
हे फारच महत्वाचं आहे.
आणि अजून एक गोष्ट, समजा मुलाचं वय चौदा वर्ष पूर्ण झालं, तरीही त्याचं प्राथमिक शिक्षण म्हणजे आठवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण होईपर्यंत त्याला मोफत शिक्षण मिळत राहील.
हां.
शिक्षण अर्धवट सुटणार नाही.
कमाल आहे. म्हणजे वय झालं तरी शिक्षण थांबणार नाही. आणि समजा शाळा बदलायची असेल तर काही अडचणी येतात का?
नाही, कायद्यानुसार मुलांना शाळा बदलण्याचा पण पूर्ण हक्क आहे. समजा आत्ताच्या शाळेत आठवीपर्यंतची सोय नाहीये किंवा दुसऱ्या गावाला जायचंय, तर दुसऱ्या सरकारी किंवा अनुदानित शाळेत बदली मागता येते.
हो.
आणि अशावेळी आधीच्या शाळेच्या मुख्याध्यापकाला लगेच बदली प्रमाणपत्र म्हणजे ट्रान्सफर सर्टिफिकेट टी सी द्यावं लागतं.
आणि टी सी नाही दिलं तर?
नाही, म्हणजे टी सी द्यायलाच पाहिजे. आणि समजा उशीर केला तर त्या मुख्याध्यापकांवर कारवाई होऊ शकते. पण गंमत म्हणजे टी सी नाही मिळालं या कारणावरून कुठलीही शाळा प्रवेश नाकारू शकत नाही.
अच्छा, म्हणजे टी सीची अट नाहीये प्रवेशासाठी.
नाही, टी सी आणायला सांगू शकतात, पण ते नाही म्हणून प्रवेश थांबवता येत नाही.
हे उत्तम आहे. आणि वयाच्या पुराव्याचं काय? बऱ्याच मुलांकडे जन्माचा दाखला नसतो.
कायदा हे पण स्पष्ट करतो. जन्माच्या दाखल्यानुसार किंवा सरकारने मान्य केलेल्या इतर कागदपत्रानुसार वय ठरवलं जाईल. पण पण केवळ वयाचा पुरावा नाहीये म्हणून कोणत्याही मुलाला प्रवेश नाकारता येणार नाही.
आणि प्रवेश कधी घ्यायचा? वर्षाच्या सुरुवातीलाच?
नाही, तसं बंधन नाही. शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला किंवा ठरलेल्या मुदतीत प्रवेश दिला जातोच. पण समजा एखादं मूल मध्येच कधी आलं, वर्षाच्या मध्यातही, तरी त्याला प्रवेश नाकारता येत नाही.
पण मग त्याचा अभ्यास बुडतो ना?
हो, त्यासाठी मग सरकारने नियम किंवा मार्गदर्शन करायचे आहे की अशा मुलांचा बुडालेला अभ्यास कसा पूर्ण करून घ्यायचा, पण प्रवेश नाकारायचा नाही.
हे झाले मुलांचे महत्वाचे हक्क.
पण काही गोष्टी अशा आहेत ज्या शाळांनी किंवा प्रशासनाने करायच्याच नाहीत, असंही काही आहे का? म्हणजे डोंट्स?
हो हो नक्कीच. काही गोष्टींवर कायद्याने स्पष्ट बंदी घातली आहे. पहिली म्हणजे कॅपिटेशन फी.
म्हणजे डोनेशन.
हो, सरकारने जी फी ठरवली असेल त्या व्यतिरिक्त कोणतीही छुपी फी, देणगी, डोनेशन किंवा कोणतीही रक्कम प्रवेशासाठी घेणं हा गुन्हा आहे.
शिक्षक आहे.
असं जर केलं तर जेवढी रक्कम घेतली असेल त्याच्यात दहापट दंड होऊ शकतो.
बापरे.
दुसरी बंदी आहे स्क्रीनिंग प्रक्रियेवर, म्हणजे प्रवेश देताना मुलाची किंवा पालकांची कोणतीही परीक्षा, मुलाखत किंवा निवड प्रक्रिया करता येत नाही.
लॉटरी चालते ना?
हो, फक्त लॉटरीसारखी रँडम पद्धत वापरता येते, जिथे कोणावर अन्याय होणार नाही. पण बाकी कोणतीही टेस्ट किंवा इंटरव्ह्यू नाही.
याचं उल्लंघन केलं तर?
हजार रुपये दंड आणि त्यानंतर परत केलं तर प्रत्येक वेळेस पन्नास हजार रुपये दंड.
राईट.
कडक नियम आहेत.
आणि सगळ्यात महत्त्वाचा संवेदनशील मुद्दा, मारहाण किंवा शिक्षा.
त्यावर तर कलम सतराखाली अगदी सक्त मनाई आहे. मुलांना कोणत्याही प्रकारची शारीरिक शिक्षा, म्हणजे मारणं वगैरे, आणि मानसिक छळ, म्हणजे भीती दाखवणं, अपमान करणं, हे अजिबात करता येत नाही.
हम्म.
असं करणाऱ्या शिक्षकावर किंवा कर्मचाऱ्यावर त्यांच्या सेवा नियमांनुसार शिस्तभंगाची कारवाई होईल.
म्हणजे मुलांसाठी एक सुरक्षित वातावरण तयार करण्याची जबाबदारी.
अगदी तेच उद्दिष्ट आहे.
म्हणजे मुलांचे हक्क तर स्पष्ट झाले.
राईट.
पण हे हक्क फक्त कागदावर राहू नयेत, ते प्रत्यक्षात यावेत यासाठी एक मोठी यंत्रणा लागते. इथे सरकार, स्थानिक प्रशासन, शाळा यांची काय भूमिका आहे?
अगदी बरोबर बोललात. कायद्याच्या अंमलबजावणीसाठी या सगळ्यांवर खूप स्पष्ट जबाबदाऱ्या टाकल्या आहेत. सगळ्यात आधी सरकार आणि स्थानिक प्राधिकरणं, म्हणजे महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत.
हम्म. हं. यांची जबाबदारी आहे की त्यांनी गरजेनुसार जवळच्या शाळा स्थापन कराव्यात. कायदा लागू झाल्यावर तीन वर्षांच्या आत हे करायला हवं होतं.
आणि पैशाचं काय? हा सगळा खर्च कोण करतं?
ही केंद्र आणि राज्य सरकार दोघांची मिळून जबाबदारी आहे. केंद्र सरकार खर्चाचा अंदाज घेते आणि राज्यांना अनुदान देते. पण राज्यांनाही आपला वाटा उचलावा लागतो.
पण नुसत्या शाळा उघडून तर चालणार नाही. आतमध्ये सुविधा पण हव्यात, शिक्षणाचा दर्जा पण हवा.
नक्कीच. सरकारनं हे बघायचं आहे की जी दुर्बळ आणि वंचित गटातली मुलं आहेत त्यांना कोणताही भेदभाव न होता शिक्षण घेता यावं. त्यासाठी शाळेची इमारत चांगली पाहिजे, शिक्षक पुरेसे पाहिजेत, शिकवायला साहित्य पाहिजे, प्यायला पाणी, स्वच्छतागृह, या सगळ्या गोष्टी.
हम्म.
त्याचबरोबर शिक्षणाचा दर्जा चांगला राखणं, अभ्यासक्रम आणि मूल्यमापन पद्धती ठरवणं, मुलं शाळेत येतायत की नाही, त्यांचं शिक्षण पूर्ण होतंय का यावर लक्ष ठेवणं.
मॉनिटरिंग म्हणतो आपण ज्याला.
हो, ते मॉनिटरिंग करणं आणि शिक्षकांना वेळोवेळी ट्रेनिंग देणं, या सगळ्या जबाबदाऱ्या सरकार आणि संबंधित यंत्रणांच्या आहेत.
यात पूर्वप्राथमिक शिक्षणाबद्दल काही म्हटलंय का? म्हणजे अंगणवाडी किंवा बालवाडी, सहा वर्षांच्या आधीचं शिक्षण?
हो, कायद्यात असं म्हटलं आहे की तीन वर्षांवरच्या मुलांना शाळेसाठी तयार करण्यासाठी आणि सहा वर्षांपर्यंतच्या मुलांची काळजी घेण्यासाठी सरकारने शक्य असल्यास मोफत पूर्व प्राथमिक शिक्षणाची म्हणजे प्रीस्कूल एज्युकेशनची सोय करावी. हे अंगणवाडीतून किंवा वेगळ्या बालवाड्यांमधून होऊ शकतं.
आता आपण थेट शाळांकडे येऊया. वेगवेगळ्या प्रकारच्या शाळांच्या जबाबदाऱ्या पण वेगवेगळ्या आहेत का? म्हणजे सरकारी शाळा आणि खाजगी शाळा?
हो, थोडा फरक आहे. सरकारी शाळा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा म्हणजे झेडपी किंवा नगरपालिकेच्या शाळा, त्यांना तर तिथे येणाऱ्या सगळ्याच मुलांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण द्यावं लागतं.
हम्म.
अनुदानित शाळा ज्या आहेत त्यांना सरकारकडून जेवढं अनुदान मिळतं त्याच्या प्रमाणात, पण कमीत कमी पंचवीस टक्के मुलांना मोफत शिक्षण द्यावं लागतं.
अच्छा.
आणि खाजगी शाळा ज्या विना अनुदानित आहेत किंवा केंद्रीय विद्यालय, नवोदयसारख्या शाळा,
त्यांच्यावर एक खूप महत्वाची जबाबदारी आहे. त्यांना पहिलीच्या वर्गात किमान पंचवीस टक्के जागा त्यांच्या आसपासच्या म्हणजे नेबरहूडमधल्या दुर्बळ आणि वंचित गटातल्या मुलांसाठी राखीव ठेवायच्या आहेत.
फक्त पहिलीत?
हो, प्रवेश पहिलीत, पण या मुलांना त्यांचं प्राथमिक शिक्षण म्हणजे आठवीपर्यंत पूर्ण होईपर्यंत मोफत शिक्षण द्यायचंय.
मग या पंचवीस टक्के मुलांच्या फीचं काय? ती कोण भरणार?
त्याचा खर्च सरकार त्या शाळांना परत देतं, त्याला प्रतिपूर्ती किंवा रिइम्बर्समेंट म्हणतात.
पण ही रक्कम किती असते? तर सरकारी शाळेत एका मुलावर जेवढा खर्च येतो तेवढीच किंवा त्यापेक्षा कमी.
अच्छा.
यात एक अट आहे.
हां.
जर एखाद्या खाजगी शाळेला सरकारने आधीच सवलतीत जमीन दिली असेल किंवा दुसरी काही मदत दिली असेल आणि त्यामुळे त्यांच्यावर काही मुलांना मोफत शिकवण्याचं बंधन असेल, तर त्या मर्यादेपर्यंत सरकारकडून हे पैसे मिळत नाहीत.
हं. ओके. आणि शाळा चालवायला मान्यता लागते, बरोबर?
रेकग्निशन.
त्याचे काय नियम आहेत?
हो, सरकारी शाळा सोडल्या तर बाकी कोणत्याही शाळेला, खाजगी असो अनुदानित असो, त्यांना योग्य प्राधिकरणाकडून मान्यता प्रमाणपत्र घेतल्याशिवाय शाळा चालवता येत नाही.
हं. आणि मान्यता कशाच्या आधारावर मिळते?
त्यासाठी कायद्याच्या शेड्यूलमध्ये काही निकष आणि मानकं दिली आहेत, नॉर्म्स अँड स्टँडर्ड्स.
हां.
म्हणजे शाळेची इमारत कशी असावी, किती वर्गखोल्या असाव्यात, किती शिक्षक असावेत, ग्रंथालय, खेळाचं मैदान, ह्या सगळ्या गोष्टी.
हां.
हे निकष पूर्ण केले तरच मान्यता मिळते.
हां.
आणि नंतर त्यांचं पालन नाही केलं तर मान्यता काढून पण घेतली जाऊ शकते.
आणि मान्यता नसताना शाळा चालवली तर?
तर खूप मोठा दंड आहे. सुरुवातीला एक लाख रुपये आणि तरीही शाळा चालू ठेवली तर रोज दहा हजार रुपये दंड.
बापरे, म्हणजे नियम कडक आहेत. आता शाळा व्यवस्थित चालल्या आहेत की नाही हे कोण बघणार?
पालकांचा काही सहभाग असतो यात?
नक्कीच. त्यासाठी कायद्यात शाळा व्यवस्थापन समिती म्हणजे स्कूल मॅनेजमेंट कमिटी एस एम सीची तरतूद आहे.
सगळ्या शाळांमध्ये?
नाही, विना अनुदानित खाजगी शाळा सोडल्या तर बाकी सगळ्या शाळांमध्ये सरकारी अनुदानित एस एम सी नेमणं बंधनकारक आहे.
कोण असतं या समितीत?
यात स्थानिक प्राधिकरणाचे म्हणजे ग्रामपंचायत किंवा नगरपालिकेचे निवडून आलेले प्रतिनिधी असतात, शाळेतल्या मुलांचे पालक असतात आणि शिक्षक असतात.
पालकांचं प्रमाण किती असतं?
खूप महत्वाचं आहे हे. किमान तीन चतुर्थांश म्हणजे पंच्याहत्तर टक्के सदस्य हे पालक असणं गरजेचं आहे.
अच्छा.
आणि त्यातही वंचित आणि दुर्बल गटांच्या पालकांना आणि महिलांना, किमान पन्नास टक्के महिला, योग्य प्रतिनिधित्व द्यायचं आहे.
आणि या एस एम सीचं काम काय?
त्यांची मुख्य कामं म्हणजे शाळेचं कामकाज कसं चाललंय यावर देखरेख ठेवणं, शाळेच्या विकासासाठी एक योजना, स्कूल डेव्हलपमेंट प्लॅन तयार करणं आणि सरकारकडे तिची शिफारस करणं आणि शाळेला जे सरकारी अनुदान मिळतं ते व्यवस्थित वापरलं जाते की नाही यावर लक्ष ठेवणं.
म्हणजे पालकांना शाळेच्या कारभारात थेट भूमिका दिली आहे.
हो, फक्त अल्पसंख्यक संस्थांच्या शाळांमध्ये एस एम सीची भूमिका सल्लागाराची असते, निर्णयाची नाही.
आता येऊया शिक्षकांसाठी काय नियम आहेत, त्यांची पात्रता, जबाबदाऱ्या याबद्दल कायदा काय म्हणतो?
शिक्षकांसाठी जी राष्ट्रीय पातळीवरची संस्था आहे, जशी एन सी टी ई, तिने ठरवलेली किमान शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता असणं आवश्यक आहे.
म्हणजे डीएड, बीएड वगैरे?
हो, त्यासारखी पात्रता. कायदा लागू झाला तेव्हा जे शिक्षक पात्र नव्हते त्यांना ती मिळवण्यासाठी मुदत दिली होती. म्हणजे दोन हजार पंधरामध्ये जे सेवेत होते त्यांना साधारणपणे एकतीस मार्च दोन हजार एकोणीस पर्यंत ती मिळवणं गरजेचं होतं.
आणि शिक्षकांची कर्तव्य काय सांगितली आहेत?
कर्तव्य पण अगदी स्पष्ट आहेत. पहिलं म्हणजे शाळेत नियमित आणि वेळेवर हजर राहणं. दुसरं, जो अभ्यासक्रम आहे तो वेळेत आणि मुलांना समजेल अशा पद्धतीने पूर्ण करणं. तिसरं, प्रत्येक मुलाची क्षमता काय आहे हे बघून गरज असेल तर त्याला वेगळं वैयक्तिक मार्गदर्शन करणं.
हं.
आणि चौथं म्हणजे पालकांशी नियमित बोलणं, त्यांना मुलाच्या हजेरीबद्दल, प्रगतीबद्दल काही अडचणी असतील तर त्याबद्दल माहिती देणं.
एका वर्गात किती मुलं असावीत यावर काही नियम आहे? म्हणजे विद्यार्थी शिक्षक प्रमाण, पी टी आर.
हो, ते पण कायद्याच्या शेड्यूलमध्ये दिलेलं आहे. उदाहरणार्थ पहिली ते पाचवीसाठी साठ मुलांपर्यंत दोन शिक्षक, एकसष्ट ते नव्वद मुलं असतील तर तीन शिक्षक, एक्क्याण्णव ते एकशे वीस साठी चार, म्हणजे साधारण तीस पस्तीस मुलांमागे एक शिक्षक.
आणि सहावी ते आठवीसाठी?
सहावी ते आठवीसाठी किमान प्रत्येक वर्गाला एक शिक्षक आणि विज्ञान, गणित, सामाजिक शास्त्र, भाषा यांच्यासाठी प्रत्येकी एक शिक्षक असायला हवा. सरासरी पाहिली तर तिथेही प्रति पस्तीस मुलांमागे एक शिक्षक असं प्रमाण आहे.
आणि शिक्षक भरतीचं काय? जागा रिकाम्या असतील तर?
कायदा म्हणतो की मंजूर पदांपैकी दहा टक्केपेक्षा जास्त जागा रिकाम्या ठेवता येणार नाहीत.
ही जबाबदारी सरकारची आहे की त्यांनी वेळेवर शिक्षक नेमावेत.
एक नेहमीचा मुद्दा असतो की शिक्षकांना शिकवण्याऐवजी इतरच कामांना लावतात.
हो, त्यावर कायद्याने नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केलाय.
कसं?
कायदा स्पष्ट सांगतो की तीन कामं सोडली, जनगणना, पूर किंवा भूकंपासारख्या नैसर्गिक आपत्तीत मदत कार्य आणि निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्था, विधानसभा, लोकसभा या व्यतिरिक्त इतर कोणत्याही अशैक्षणिक कामासाठी शिक्षकांना नेमण्यास मनाई आहे.
म्हणजे क्लार्कची कामं किंवा इतर सरकारी योजनांची कामं?
नाही. उद्देश हा आहे की शिक्षकांनी त्यांच्या मुख्य कामावर म्हणजे शिकवण्यावर लक्ष केंद्रित करावं.
हे खूप महत्वाचं आहे.
अजून एक गोष्ट, शिक्षक खाजगी शिकवणी म्हणजे प्रायव्हेट ट्युशन घेऊ शकत नाहीत, यावरही बंदी आहे.
अच्छा. आता आपण जरा वर्गातल्या शिक्षणाकडे वळूया. अभ्यासक्रम, शिकवण्याची पद्धत, मूल्यमापन याबद्दल कलम एकोणतीस काय म्हणतं? हे कलम खरं तर शिक्षणाचा आत्मा म्हणता येईल. यात म्हणलंय की अभ्यासक्रम आणि मूल्यमापन प्रक्रिया कोण ठरवेल? तर सरकारने नेमलेली शैक्षणिक संस्था म्हणजे एन सी आर टी किंवा राज्यात S C R T.
पण तो अभ्यासक्रम कसा असावा?
तो आपल्या संविधानाची मूल्ये आहेत, लोकशाही, समानता, न्याय, त्यांच्याशी जुळणारा असावा. त्याचा उद्देश फक्त पुस्तकं संपवणं नसावा, तर मुलाचा सर्वांगीण विकास साधणं असावा. म्हणजे शारीरिक, मानसिक, भावनिक.
हम्म.
त्याने मुलाचं ज्ञान वाढायला हवं, त्याची प्रतिभा, क्षमता विकसित व्हायला हवी. आणि शिकवण्याची पद्धत ती व्याख्यान देण्यासारखी नसावी.
मग कशी?
कृतीयुक्त शिक्षण, ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग. मुलांना स्वतः शोध घ्यायला, प्रयोग करायला प्रोत्साहन देणारी. शिक्षण हे बालस्नेही आणि बालकेंद्रित असावं.
Child friendly and child centred.
अगदी. आणि एक खूप महत्वाची गोष्ट, शिकवण्याचं माध्यम शक्यतोवर मुलाच्या मातृभाषेतून असावं. हे खूप महत्वाचं आहे. आणि शाळेतलं वातावरण कसं असावं?
वातावरण असं हवं की मुलांना भीती वाटू नये, दडपण, चिंता यांपासून ते मुक्त असावेत. त्यांना त्यांचे प्रश्न, मतं मोकळेपणाने मांडता यावीत. असं पोषक वातावरण तयार करणं ही शाळा आणि शिक्षकांची जबाबदारी आहे.
आणि मूल्यमापन म्हणजे परीक्षा वगैरे?
कायदा इथे सर्वंकष आणि सतत मूल्यमापन म्हणजे कॉम्प्रिहेन्सिव्ह अँड कंटिन्युअस इव्हॅल्युएशन वर भर देतो.
म्हणजे काय नक्की?
म्हणजे फक्त वर्षाच्या शेवटी एक परीक्षा घेऊन झालं असं नाही, तर वर्षभर वेगवेगळ्या प्रकारे मुलांनी काय शिकले, त्यांना किती समजलं आणि ते ज्ञानाचा वापर कसा करू शकतात याचं सतत मूल्यांकन करायचं. यात फक्त अभ्यासाचे मार्क नाही, तर मुलाची इतर कौशल्य, कला, खेळ यांमध्ये प्रगती पण बघायची.
ओके.
कायद्याचं कलम तीस म्हणतं की प्राथमिक शिक्षण म्हणजे आठवीपर्यंत कोणतीही बोर्ड परीक्षा पास होण्याची गरज नाही. शिक्षण पूर्ण झाल्यावर एक सर्टिफिकेट मिळेल.
बरोबर. आणि इथेच येतो तो कलम सोळा मधला मोठा बदल, ज्यावर खूप चर्चा झाली.
हो, ते नापास न करण्याचं धोरण, नो डिटेन्शन पॉलिसी.
अगदी. सुरुवातीला दोन हजार नऊच्या कायद्यात हेच होतं की पहिली ते आठवीपर्यंत कोणत्याही मुलाला त्याच वर्गात ठेवायचं नाही, डिटेन्शन, आणि शाळेतून काढून तर टाकायचंच नाही, एक्सपल्शन.
पण यावर खूप वाद पण झाले होते की मुलं शिकत नाहीत किंवा गांभीर्य कमी झालंय.
हो, दोन्ही बाजू होत्या. समर्थक म्हणत होते की यामुळे मुलांवरचं दडपण कमी झालं, शाळेतून गळती कमी झाली. पण टीकाकार म्हणत होते की परीक्षा आणि नापास होण्याची भीती नसल्यामुळे मुलं आणि काही प्रमाणात शिक्षकही थोडे रिलॅक्स झाले. शिक्षणाचा दर्जा खालावतोय की काय अशी चिंता व्यक्त होत होती.
हम्म.
याच सगळ्या चर्चेनंतर दोन हजार एकोणीसमध्ये कायद्यात एक महत्वाची सुधारणा केली गेली.
काय बदल केला?
या सुधारणेनुसार कलम सोळा बदललं. असं ठरलं की पाचवी आणि आठवीच्या शेवटी नियमित परीक्षा घ्यायची.
म्हणजे पाचवी आणि आठवीला परीक्षा परत आली.
हो, पण लगेच नापास नाही करायचं. जर एखादं मूल या परीक्षेत अयशस्वी झालं तर त्याला आधी अतिरिक्त शिकवणी द्यायची, रिमेडियल टीचिंग, आणि दोन महिन्यांच्या आत पुन्हा परीक्षा देण्याची संधी द्यायची, रिएक्झॅमिनेशन.
आणि त्या दुसऱ्या परीक्षेतही नाही पास झाला तर?
तर तर मात्र योग्य सरकार, म्हणजे राज्य सरकार किंवा केंद्रशासित प्रदेश ठरवेल त्या नियमानुसार शाळा त्या मुलाला त्याच वर्गात थांबवून ठेवू शकते, डिटेन करू शकते.
अच्छा, म्हणजे नापास करण्याची तरतूद परत आली, पण काही अटींसह.
बरोबर. पण इथेही एक गोष्ट कायम राहिली, कोणत्याही मुलाला शाळेतून काढून टाकता येणार नाही. No expulsion.
आणि या संदर्भात हे सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसचे नवीन नियम आहेत का? नियम सोळा अ.
अगदी. शिक्षण मंत्रालयाने हे नवीन नियम काढलेत, रूल सिक्स्टीन ए. ते सांगतात की ही जी दोन हजार एकोणीसची सुधारणा आहे ती नक्की कशी राबवायची.
काय प्रक्रिया सांगितली आहे त्यात?
प्रक्रिया अशी आहे, पाचवी किंवा आठवीच्या शेवटी जी नियमित परीक्षा होईल त्यात सरकारने ठरवलेले कमीत कमी उत्तीर्णतेचे निकष, म्हणजे क्रायटेरिया फॉर प्रमोशन, जर मुलाने पूर्ण केले नाहीत तर त्याला दोन महिन्यांच्या आत अतिरिक्त मार्गदर्शन म्हणजे ॲडिशनल इन्स्ट्रक्शन मिळेल आणि पुनर्परीक्षेची संधी मिळेल.
हं. हां, तर आणि त्यातही नाही पास झाला तर?
तर त्याला त्याच इयत्तेत थांबवलं जाईल. शॅल बी हेल्ड बॅक, नियम हे शब्द वापरतात.
पण हे नियम फक्त इथेच थांबत नाही.
अच्छा, अजून काय आहे?
हो, आणि हे महत्वाचं आहे. नियम सांगतात की अशा थांबवलेल्या मुलांसाठी वर्गशिक्षक त्या मुलाला आणि गरज वाटल्यास पालकांना समुपदेशन म्हणजे काउन्सिलिंग करेल.
हं.
मुलांमध्ये नक्की काय अडचणी आहेत, कुठे कमी पडतायत, लर्निंग गॅप्स, हे ओळखून त्यांना विशेष मदत, स्पेशलाइज्ड इनपुट्स दिली जाईल. शाळेचे मुख्याध्यापक अशा मुलांची नोंद ठेवतील आणि त्यांना ही मदत मिळतीये की नाही, त्यांची प्रगती होते की नाही यावर स्वतः लक्ष ठेवतील.
म्हणजे फक्त मागे ठेवायचं नाही, तर मदत पण करायची आहे. अगदी. आणि अजून एक मुद्दा, परीक्षेचं स्वरूप. हे नियम म्हणतात की ही परीक्षा आणि पुनर्परीक्षा मुलाच्या सर्वांगीण विकासाला पूरक आणि योग्यता आधारित, म्हणजे कॉम्पिटन्सी बेस्ड असेल.
म्हणजे फक्त पाठांतर नाही.
नाही, केवळ पाठांतर किंवा यांत्रिक गोष्टी, मेमरायझेशन अँड प्रोसिजरल स्किल्स यावर भर नसेल. मुलाला संकल्पना किती समजली आहे आणि तो ती तिचा वापर कसा करू शकते, हे तपासलं जाईल.
ओके, म्हणजे उद्देश फक्त पास नापास नाही, तर मुलाला खरंच येतंय की नाही हे बघणं आणि मदत करणं आहे.
बरोबर. नियम सोळा अ चा भर हा केवळ मागे ठेवण्यावर नाहीये, तर त्या मुलांना योग्य तो शैक्षणिक आधार देण्यावर आहे, जेणेकरून ते पुढच्या वर्गासाठी तयार होतील. आणि पुन्हा एकदा हे नियम पण स्पष्ट करतात, प्राथमिक शिक्षण पूर्ण होईपर्यंत कोणत्याही मुलाला शाळेतून काढून टाकता येणार नाही.
शिक्षणाचा अधिकार कायदा आहे दोन हजार नऊचा. हा फक्त एक कायदा नाहीये, तर तो भारतातल्या प्रत्येक मुलाला शाळेपर्यंत आणण्यासाठी आणि त्याला चांगलं शिक्षण देण्यासाठी एक भक्कम आधार आहे.
बरोबर.
यात मुलांचे हक्क अगदी स्पष्ट आहेत आणि दुसऱ्या बाजूला सरकार, शाळा, शिक्षक यांच्यावरही निश्चित जबाबदाऱ्या टाकल्या आहेत.
हां.
आणि आपण पाहिलं की अलीकडच्या काळात विशेषतः परीक्षा आणि मुलांना मागे ठेवण्याच्या धोरणात एक महत्त्वाचा बदल झालाय. सुरुवातीला सगळ्यांना पास करा पासून आता परीक्षा, दुसरी संधी आणि गरज पडल्यास अतिरिक्त मदतीसह त्याच वर्गात थांबवण्याची पद्धत आली आहे.
हो, आणि यात योग्यता आधारित मूल्यमापन आणि विशेष मदतीवरचा भर महत्वाचा वाटतो.
अगदी.
नक्कीच, हा कायदा शिक्षणाच्या सार्वत्रिकीकरणासाठी एक मैलाचा दगड आहे. आणि हा जो नियम सोळा अ आला आहे, जो योग्यता आधारित परीक्षा आणि थांबवलेल्या मुलांना विशेष मदत देण्यावर भर देतोय, तो स्वागतार्ह आहे. कायद्याचा जो मूळ उद्देश आहे, कलम एकोणतीस मधला मुलांचा सर्वांगीण विकास, त्याच्याशी सुसंगत करण्याचा हा प्रयत्न दिसतोय.
हम्म.
पण इथे एक विचार मनात येतोच. ही जी नवीन प्रक्रिया आहे, परीक्षा, पुनर्परीक्षा, मग अतिरिक्त मार्गदर्शन, विशेष मदत, ही सगळी केवळ एक प्रशासकीय कसरत म्हणून राबवली जाईल की खऱ्या अर्थाने मुलांच्या अडचणी समजून घेऊन त्या दूर करून त्यांचा विकास साधण्यासाठी वापरली जाईल?
बरोबर. म्हणजे अंमलबजावणी कशी होते हे महत्वाचं.
अगदी. केवळ नियम पुरेसे नाहीत, ते कोणत्या स्पिरिटने लागू केले जातात यावरच त्याचं यश अवलंबून असेल. आणि याचं उत्तर आपल्याला पुढेच मिळेल.